धारावीकरांना जिथल्या तिथे पाचशे स्क्वेअर फुटाचं घर द्या, कोळीवाडा कुंभारवाड्याला जागा द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. मुंबई धारावीच्या विकासाला आमचा अजिबात विरोध नाही, पण धारावीत राहणाऱ्या प्रत्येकाला पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मिळावं, बाकी काही कारण चालणार नाही, असा इशारा उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला दिलाय. धारावीकरांना जिथल्या तिथे घर द्या, व्यवसायाला जागा द्या, धारावीतील कोळीवाडा कुंभारवाड्याला वेगळी जागा द्या, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही, असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं धारावी पुनर्विकास योजनेच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. गेली अनेक वर्षे या प्रकल्पाची चर्चा सुरू आहे. गरज पडली तर मुंबईच काय तर अख्खा महाराष्ट्र धारावीत उतरवेन. ज्यांनी धारावीची सुपारी घेतली आहे त्यांनी समजून घ्यावं, हा अडकित्ता आहे, त्यानं ठेचलं तर पुन्हा नाव घेणार नाही, असा इशारा भाजपला दिलेला आहे. जे व्यवसाय गुजरातला गेले ते धारावीत परत आणा, सुरतला नेलेले आर्थिक केंद्र धारावीत झालं पाहिजे, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे.
पण सरकार मध्ये जो एक कार्यक्रम चालला होता ना, सरकार आपल्या दारी, हे सरकार अदानीच्या दारी आहे, अदानीच्या दारी. आणि आज आम्ही जे काही तिरीमिरीने उतरलेलो आहोत, आता आपण म्हणालात की धारावीतल्या सगळ्याचा म्हणजे संडास, बाथरूम, नाले, ओढे, गटारं त्याच्यामध्ये सगळे येईल नाही तर सगळ्याचा F S I T D R सगळा अदानीला देऊन टाकला. फक्त पाऊस पडणाऱ्या ढगांचा नाहीये. म्हटलं ढगांची गरजच नाही, बिन ढगाच्या सवलतीचा पाऊस एवढा पाडलाय की आणखीन ढगाची गरज काय? देवेंद्र आणि कंपनी म्हणते, म्हणजे त्याच्यात आता संजय राऊतांनी गेल्याच्यात सांगितलं ना, भारतीय जुगारी पार्टी, हो काय, हो ना, कुठे बसलेत संजय राऊत, तिकडे बसलेत, भारतीय जुगारी पार्टी ते बाजू मांडतायत. काय उद्धव ठाकरे म्हणे टीडीआर लॉबीची बाजू घेतायत. मग तुम्ही अदानीचे जे बूट चाटताय ते कशासाठी चाटताय? आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की अडीच वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल, खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल. म्हणजे इथली उचलणार, मिठागरात टाकणार, पुन्हा मिठागराचा पुनर्विकास, म्हणजे मिठागर सुद्धा अदानीला. म्हणजे मिठाचा खडा ठीक आहे, तुम्ही अख्खं मिठागर टाकताय, मग सगळं अदानीला देऊन टाकताय. बरं, एवढा सगळा विकास म्हणून तुम्ही जे काय अदानीच्या घशात घालताय त्याचा उपयोग धारावीकरांना काय होणार आहे? तीनशे फूट घर, साडेतीनशे फूट घर का पाचशे फूट घर त्यांना मिळालं पाहिजे, पाचशे फूट घर त्यांना मिळालं पाहिजे.
आमचा विकासाला अजिबात विरोध नाहीये, पण एक तर धारावीकरांना जिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि ट्रान्झिट वगैरेचे चोचले चालणार नाहीत, कारण रेल्वे लँडमध्ये जे तुम्हाला तिकडे बसवणार आहेत ही रेल्वे लँड मालकीची नाही, भाड्याची आहे, ती सुद्धा तात्पुरती दिलेली आहे. उद्या हे तुम्हाला तिकडे शिफ्ट करतील आणि आले रे-, रेल्वेच्या म्हणा आम्हाला रेल्वे लँड पाहिजे, अदानी म्हणतील मी काय करू, त्यावेळेला जे सरकारने दिलं ते सरकार गेलं, आता जाईल तुमच्या अंगावरनं गाडी. रेल्वे लँडमध्ये पाहिजे असेल तर अदानीने त्यांचं घर बांधावं, माझ्या धारावीकरांचं घर नाही बांधायचं. पण संयुक्त महाराष्ट्रासाठी मराठी माणसांनी आणि त्यावेळेच्या सगळ्या गिरणी कामगारांनी असतील सगळ्यांनी जे काय आपल्या प्राणाची आहुती दिली ती भाजपच्या जावाईला मुंबई आंदण देण्यासाठी नाही, भाजपच्या जावाईला अदानीला भा-, मुंबई हुंड्यात द्यायला म्हणून दिलेली नाहीये. हे आम्ही कमवलेले मुंबई आहे आणि याद राखा, आमच्या मुंबईला जर का हात लावण्याची हिंमत केली, तोडण्याची तर भाषाच करू नका. जो प्रयत्न त्यांचा चाललेला आहे, मुद्दामून मी हे तुमच्यासमोर का बोलतोय की हा प्रश्न केवळ धारावीचा नाहीये, हा मुंबई खतम करण्याचा डाव आहे. आणि त्याने असं मी ऐकतोय की पोलिसांचं विशेष पथक ठेवलेलं आहे. पोलिसांना सुद्धा सांगतोय, सरकार येतं आणि जातं, तुमचा रेकॉर्ड खराब करू नका, तुमचा रेकॉर्ड खराब करू नका. नोंद तुमच्याकडे पण होते, नोंद जनतेकडे पण होते. सरकार कधी येतं आणि कधी जातं, पण तुम्ही तुमच्या ते सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, त्याला मात्र सोडू नका, त्याच्या मागे उभे राहा तुम्ही. आणि काही निवृत्त पोलीस ते आणि त्यांचे गुंड इकडे सोडलेले आहेत, पण ही गुंडागर्दी जर का झाली तर ती तिथल्या तिथे ठेचून टाका. तुमच्यासोबत नाही पोलीस आले तर मी तुमच्यासोबत येईन, मी येईन.
Bureau report, S B N Marathi, Dharavi, Mumbai.